जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृदय आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 127. सतत नामस्मरणात राहिलं म्हणजे संयोगाप्रमाणेच वियोगातही भक्ती साधते. रामनवमीचा उत्सव आटोपल्यावर श्री महाराज बाहेरगावी जाण्यास निघाले. तेव्हा ते म्हणाले, जोपर्यंत आपण येथे असतो तोपर्यंत रामाच्या संयोग भक्तीत असावं आणि इथून जाताना त्याची वियोग भक्ती बरोबर घेऊन जावी. लक्ष्मणानं 14 वर्षे वनवासात रामाच्या सहवासात राहून संयोग भक्तीनं त्याला आपलासा करून घेतला. तसंच भरतानं 14 वर्ष वियोग भक्तीत राहून त्याला आपलासा करून घेतला. वियोग भक्ती साधणं जरा अवघड असतं. वियोग म्हणजे त्याच्या सहवासात खंड. सहवासानं प्रेम निर्माण होतं. वियोगात सहवास नसल्यामुळे प्रेमात खंड पडतो. म्हणून भगवंताचं प्रेम आधी येणं जरूर आहे. प्रेम येण्यास नामस्मरण हाच एक मार्ग आहे. नामानं भगवंताचं प्रेम अवश्य लागतं. ते नाम सर्वांनी घ्यावं. ही होती आठवण क्रमांक 127. आता ऐकूया आठवण क्रमांक 128. नामस्मरणानं देहबुद्धी जाते. उकसान गावच्या एका माणसाला महारोग झाला. योगायोगानं श्री महाराजांशी त्याची गाठ पडली. श्री महाराजांनी त्याच्याकडून 3.5 कोटी जपाचं उदक सोडवलं आणि गोंदवल्यास राहण्यास सांगितलं. त्याने 6 वर्षात जपसंख्या पूर्ण केली. जसजशी जपसंख्या पूर्ण होऊ लागली तसतशी त्या माणसाची व्याधी झपाट्यानं कमी होऊ लागली. आपण लवकरच रोगमुक्त होणार असं त्याला वाटू लागलं. एके दिवशी तो श्री महाराजांना म्हणाला, महाराज, आपल्या कृपेनं मी आता पूर्ण बरा होणार असं मला वाटू लागलं आहे. पण मी जो 3.5 कोटी जप केला त्याची पुण्याई खर्ची घालून माझा रोग मला बरा व्हायला नको आहे. माझा देहभोग भोगून संपवायला मी तयार आहे. त्याचं हे बोलणं ऐकून श्री महाराज फार प्रसन्न झाले आणि म्हणाले, नामस्मरणानं माणसाच्या वृत्तीमध्ये आमूलाग्र बदल होतो आणि त्याला वैराग्य प्राप्त होतं. याचं हे धडधडीत उदाहरण आहे.
त्या माणसाकडे वळून श्री महाराज म्हणाले, उत्तम चाकरी केली म्हणजे दिवाळीला पगारवाढ तर होतेच, शिवाय मालक दिवाळीचं काही बक्षीसही देतो. तुमच्या उपासनेवर राम खुश होऊन दिवाळीच्या बक्षिसाच्या पोटी तुम्हाला व्याधीमुक्त करीत आहे. त्याचा स्वीकार आनंदानं करावा. नामस्मरणानं तुम्ही जी पुण्याई संपादन केली ती अबाधित राहिली आहे. ही होती आठवण क्रमांक 128. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.